बातमी सांगण्यासाठी आज इतक्या पहाटे मी तुमच्यासमोर आलेलो आहे. मराठा वादळ मनोज जरांगे पाटील आणि त्यांचा मराठा समाज जिंकलेला आहे. त्यांचा पूर्ण विजय झालेला आहे. आत्ताच पहाटे 2:45 वाजता झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये शिंदे सरकारमधले मंत्री हजर होते आणि शिंदे सरकारने जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि त्यांना हवा तसा सख्या सोयऱ्यांबाबत GR सुद्धा काढलेला आहे. जरांगे पाटलांचा आणि त्यांच्या आंदोलनाचा पूर्ण विजय झालेला आहे. स्वतः जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आता हे जाहीर केलेलं आहे. उद्या सकाळी 7 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरांगे पाटलांना भेटायला जातील आणि या सगळ्याला अधिकृत स्वरूप दिलं जाईल. पुढे काय घटना घडतील हे आपल्याला सकाळी 7 वाजल्यानंतर कळेल. पण या क्षणाला ताजी बातमी हीच आहे की जरांगे पाटील जिंकलेले आहेत, मराठा समाजाचा विजय झालेला आहे. सरकारने जरांगे पाटलांच्या मागणीप्रमाणे GR अध्यादेश, सरकारी अध्यादेश काढलेला आहे. हे तातडीने तुम्हाला सांगण्यासाठी आता लाईव्ह आलेलो आहे. धन्यवाद. शांतपणे झोपा. शुभप्रभात. <clears throat>